चला तर मंडळी, आज आपण येथे हॉटेलसारखी मूग डाळीचं वरण बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीचं. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तिला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे स्वच्छ निवडून घेण्यास सुरुवात केलेली आहे. ही डाळ स्वच्छ निवडून झाल्यानंतर तिला एका भांड्यात काढून घेऊन तिला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने येथे आपण ही डाळ मोजून घेतलेली होती त्याच वाटीने येथे मी 2.5 वाटी पाणी या डाळीत घालून घेऊन तिला येथे कुकरमध्ये सेट करून घेतल्यानंतर तिला मी येथे शिजण्यासाठी लावून दिलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यावर आपली येथे डाळ शिजून तयार झालेली असते. जोपर्यंत आपली ही डाळ शिजली जात आहे तोपर्यंत येथे मी 1 मूठभर कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. येथे मी अर्धा टोमॅटो सुद्धा छान बारीक चिरून घेतल्यानंतर येथे 15 ते 20 लसूण पाकळ्या सुद्धा घेतलेल्या आहेत. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतल्यानंतर तेल येथे छान गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊन ती येथे छान तडतडून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आपल्या मोहरीचा तडतडण्याचा आवाज आपल्याला येत असतो तोपर्यंत आपल्याला यामध्ये बाकी दुसरे कोणतेही जिन्नस ॲड करायचे नाहीयेत. एकदा का मोहरीचा तडतडण्याचा आवाज बंद झाला की यामध्ये मी कढीपत्ता सुद्धा घालून घेतलेला आहे. तसेच हिरव्या मिरच्या घालून घेऊन त्यांना सुद्धा येथे छान फ्राय करून घेतलेला आहे. यामध्ये लसूण पाकळ्या, टोमॅटो सुद्धा येथे मी छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतल्यानंतर जी डाळ आपण येथे कुकरमधून शिजून घेतलेली होती तिला येथे मी थंड करत ठेवलेली आहे. मोहरी येथे छान तडतडल्यामुळे आपल्या या डाळीला छान आणि उत्तम चव येण्यास मदत होते. डाळ येथे छान थंड झाल्यानंतर तिला येथे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊन तिला मी येथे छान फिरून घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या ह्या डाळीचं छान मऊसूद बॅटर येथे तयार झालेलं आहे. हे बॅटर आपण जे जिन्नस येथे तेलात फ्राय करून घेतलेले होते त्यामध्ये घालून घेतल्यानंतर ही डाळ त्या जिन्नसमध्ये छान मिक्स करून घेऊन आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घेतल्यानंतर ह्या डाळीला येथे मी छान उकळून घेण्यास सुरुवात केलेली आहे. या डाळीवरती जो सफेद फेस येतो तो पिवळसर होत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ छान उकळून घ्यायची आहे. येथे मी चवीनुसार मीठ असं हाताच्या मेजरमेंटने 2 वेळा घालून घेतलेलं आहे. जेव्हा आपण या डाळीवरचा फेसचा कलर बदलत नाही तोपर्यंत तिला छान उकळून घेतो, त्यामुळे आपल्या डाळीला उत्तम प्रकारची चव येते. तिच्यावर कोथिंबीर घालून घेऊन आपली येथे मूग डाळीचं वरण तयार झालेलं आहे.
व्हिडिओला लाईक करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.